सप्टेंबर रोजी आम्ही माननीय दंडाधिकारी साहेब यांच्याकडे येऊन निवेदन दिलेलं आहे की जे श- आम्ही सर्वसामान्य शेतकरी म्हणून जो पीक विमा आम्ही भरला आहे, तर पीक विमा भरल्यानंतर आमचे विम्याचे कले क्लेम होत नाही आणि आमचं रान जरी खरडून गेलं असेल तर तरीसुद्धा त्याचा आम्हाला कोणी येऊन पंचनामा करायला तयार नाही आणि पंचनामा न केल्यामुळे आम्हाला त्याचं विमा भरपाई भेटण्याची काही त्याची शक्यता दिसणार झाली. त्यासाठी आज आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांना येऊन निवेदन दिलेलं आहे की बा सर, हे जे आम्ही विमे भरलेले आहेत ते विमे भरून हे कागद आम्ही घरी ठेवले आणि या कागदाला आम्ही करायचं का? या कागदाचं काय आम्ही याला कागदाला चाटायचं का? नुसतं कागद घेऊन याला अर्थ नाही. लवकरात लवकर तात्काळ एका महिन्याच्या आत आमच्या खात्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जो शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे त्याच्या खात्यात तात्काळ रक्कम टाकून सहकार्य करावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना व इतर समविचारी संघटना सर्व एकत्र येऊन तीव्र आंदोलन छेडू व या सरकारला हे दाखवून देऊ की शेतकरीसुद्धा आज जागी आहे.
जय जिजाऊ, रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. मी हरिभक्तपरायण गंगाधर महाराज कुरुंदकर, राष्ट्रीय अध्यक्ष किसान वारकरी ब्रिगेड गणराज्य भारत तथा संत नामदेव तुकाराम वारकरी परिषदेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं आज आपल्याला या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी श्री विकासजी माने सरांना आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी पुरामुळे ज्या खरडून गेल्यात, पिकांचं जे नुकसान झाले याविषयी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो असताना आमच्या समविचारी सर्व संघटनांचा या ठिकाणी फार मोठा प्रतिसाद आहे. सर्व शेतकरी आलेले आहेत. हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. या निवेदनाद्वारे आम्ही विनंती केली की तात्काळ आपण विमा कंपनीला आमच्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून विम्याची जी काही मदत आहे ती तात्काळ एक महिन्याच्या आत दिली पाहिजे. अन्यथा जर देत नसतील तर त्यांना दंडित करण्याचा अधिकार आपल्याला आहे. त्या अधिकाराचा आपण योग्य वापर केला पाहिजे. जसं एखादं दुकानचा क्लेम जळाल्यानंतर ताबडतोब केला जातो, वाहनाचा इन्शुरन्स ताबडतोब मिळतो, मग शेतकरी हा माणूस नाही का? त्याचं पीक, त्या पिकामध्ये त्या शेतकऱ्याचा जीव नाही का? अरे किमान आम्हाला शेतकऱ्याला माणूस समजायला शिकावं ही साहेबांना आम्ही विनंती केली. तद्वतच येत्या एकोणीस सप्टेंबरला अकोला या ठिकाणी किसान ब्रिगेडच्या वतीनं शेतकऱ्यांचे जे काही एम एस पीपेक्षा शासनानं दिलेला कमी भाव आहे, यामध्ये जो डिफरन्स आला आहे, म्हणजे डिफरन्स आला आहे म्हणजे हा पैसा सरकारकडे जमा आहे, सरकारनं लुटला आहे. ही शेतकऱ्याची झालेली जंगी लूट, ही लूट वापसी करण्यासंदर्भात दिल्लीवरून राजेश टिकैत, बच्चूभाऊ कडू, रविकांत तुपकर, ललित बहाळे आदी मान्यवर, त्याचबरोबर प्रकाश पोरे आदी मान्यवरांना आम्ही एकत्र बोलवलेलं आहे. शेतकऱ्याचा लुटलेला सरकारने पैसा परत कसा मिळवायचा आणि आमच्याकडे जे काही अल्पसं थोडंफार कर्ज आहे हे कर्ज मुक्त होऊन आमच्या शेतमालाला हमीभाव कसा घ्यायचा आहे या संदर्भात मोठा परिसंवाद त्या ठिकाणी ठेवला आहे. या परिसंवादाला सुद्धा जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी यावं हे आवाहन या ठिकाणी आज मी आपल्याला सर्वांना करत आहे. जय जवान जय किसान.
राव कदम, तालुका उपाध्यक्ष अकोलीकर. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही एस डी एमला निवेदन दिले.
पीक विम्याची आम्ही पीक विमे भरलेले आहेत. आमचं एवढं मोठं भयंकर नुकसान झालेलं आहे. हे नुकसान आम्हाला आता याचे क्लेम होईना झालेत, तर याच्याकरता आमचे या जे या याच्यामध्ये दुरुस्ती करून हे जे विमे भरलेले आहेत, ते याने जे अटी शर्ती टाकलेल्या आहेत त्याच्यात, तर याच्यामध्ये दुरुस्ती करून आमचे तात्काळ आम्हाला विमे मिळा विमे मिळाले पाहिजेत. त्याच्याकरता आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. बस.
प्रहार दिव्यांग तालुका अध्यक्ष या नात्याने असं आवाहन करतो आणि सरकारला आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे, जे आज आपल्या भागामध्ये पूरग्रस्त भाग भागात जे अतिवृष्टी झालेली आहे आणि जे आपण शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, ते पीक विमा त्याचे अं, पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी आम्ही सगळे संघटनेत एकत्र जमलेलो आहोत आणि सरकारने त्याच्यात लवकर तात्काळ लक्ष देऊन पीक विमा लवकरात लवकर अं, वाटप करण्यात यावा एवढे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.